स्मरण होय सकळ
आठवे शब्द
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांतिब्रह्म एकनाथ महाराज इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुकी अकारण करून अशा कृपेने ग्रंथाचा राज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील 11व्या अध्यायाचा आपला विचार सुरू होता. 11व्या अध्यायामध्ये आपण 26व्या श्लोकाचा विचार आरंभ केला. आता त्याचाच विचार आपण पुढे पाहूया. पाहिलं की अमी च त्वां धृतराष्ट्रस्य पुत्राः सर्वे सहैवावनिपाल संगैः भीष्म द्रोण सूतपुत्रस्तथासौ सहास्मदीयैरपि योधमुख्यैः. या श्लोकामध्ये श्री अर्जुनजी भगवान परमात्म्याला बोलतात की अवनिपाल संगै सह सर्वे पुत्रा सर्वे धृतराष्ट्रस्य पुत्राः, म्हणजे पृथ्वीपालांच्या समुदायांसहित सर्व धृतराष्ट्राचे पुत्र भीष्म, द्रोण इत्यादी सर्व व आमच्या मुख्य मुख्य योद्ध्यांसह तुझ्या मुखामध्ये प्रवेश करतात. मग आता भीष्म द्रोणादिक सर्व करतात, मग त्यांचंच कथन प्रस्तुत करतात की भीष्म द्रोण सूतपुत्र तथासौ याचं व्याख्यान माऊली करतात. पहा, एवढा श्लोक घेऊया. हागा भीष्मायसा कवनु सत्य शौर्य निपुणो तो याने ब्राह्मण द्रोणो ग्रासलासी खटखटा. आगा भीष्मायसा कवनु, अरे हे भगवंता, भीष्मा सारखा कोण सत्य आणि शौर्यामध्ये निपुण असणारा कोण आहे? तोही आणि ब्राह्मण द्रोण व ब्राह्मण दो श्री द्रोणाचार्य कटकटा ग्रासलासे, त्यांचं हाय हाय, त्यांचा ग्रास केलाच.
एवढंच काय, हा हे इतकं झालेलं आहे आपलं. हा सहस्रकरांचा कुमार इथं गेला गेला कर्णवीर आणि आमची आगवयांचा केरू फेडला देखो. हा हा, सहस्रकराचा, सहस्रकर म्हणजे सूर्य, सूर्याचा कुमार पुत्र हा कर्णवीर सुद्धा गेला रे, गेला गेला, तो संपला. आणि आमुचिया आघवयांचा केरू फेडला देखो, आणि आमच्या सर्वच सैन्यांचा केर फेडला, नष्ट केला. जणू का केरासारखे हे सगळे उडून गेले तुझ्या मुखामध्ये. म्हणजे जसा केर उडून जावा तशा प्रकारे ही सगळी सृष्टी उडून गेली, आमचे सुद्धा सैन्य. आता याच्यामध्ये हे म्हणजे मरण गेले आपल्या सरळ सरळ सांगतात. कटकटा धातया कैसे झाले अनुग्रहायया, मी या प्रार्थने जगा बापुडिया आणले मरण. अहो हाय हाय, अरे रे रे, अरे बाबा रे, धातया, धातया म्हणजे हे देवा, हे ब्रह्मदेवा, आपण बोलतात ना, अरे ब्रह्मदेवा, कसं यया अनुग्रहा झाले, या तुमच्या अनुग्रहानं, पहिला अनुग्रह नव्हता तेवढा, तेव्हा चांगलं होतं, परंतु तुम्ही हा आमच्यावर अनुग्रह केला आणि या अनुग्रहानं असं कसं काय झालं की मिया बापुडिया जगा प्रार्थने मरण आणले. म्या हो प्रार्थनी, मी तुझी प्रार्थना केली आणि बापुडिया जगा मरण आणले. बिचाऱ्या या संपूर्ण जगाचं मरणच मी आणलं, मी मरणच ओढवलं, मी प्राप्त, पण सगळ्या जगाचं मरण माझ्याकडून प्राप्त झालं, ते फार वाईट झालं. इतके श्री अर्जुनजी बोलले. त्याविषयी आता श्री ज्ञानोबाराय काय अभिप्राय आहे तो प्रगट करतात पहा. मागा थोडिया बहुवा उपपती, येणे सांगितली या विभूती, तैसा नसे चिमा बुडदे बैसलो पुसो. मागा थोडिया बहुवा उपपत्ती, मागा म्हणजे पूर्वी, थोडिया थोड्या, बहुवा जास्त, म्हणजे थोड्या अधिक, थोड्या फार, याचा अर्थ काय होतो, थोड्या फार. उपपत्ती म्हणजे दृष्टांतांनी, उद्देशाने, युक्तींनी येणे सांगितली या विभूती, या परमात्म्यानं आपल्या विभूत्या सांगितल्या, आपल्या ईश्वराच्या वेगळ्या वेगळ्या मूर्त्या दाखवल्या. अरे मागा थोडिया बहुवा उपपत्ती येणे सांगितली या विभूती. याने थोड्या फार उपपत्त्यांनी दृष्टांताने या विभूत्या सांगितल्या. तैसा नसेची मापडती बैसला बसून. तसे दिसेना कळेना म्हणून पुन्हा विचारल्या. है ना, परमात्मा तसा जेवढ्या विभूत्या होत्या त्यांनी दाखवल्या, परंतु इथं दिसेना ना कळेना ना, हा परमात्माच तसा व्यापक आहे, म्हणून मी ते सगळे विश्वरूप दाखावा हे विचारलं. म्हणून भोग्य ते त्रिशुद्धी न चुके आणि बुद्धी होणारा सारेखी ठाके, माझ्या कपाळी पिटावे लोके ते लोटेल काया. म्हणून भोग्य ते त्रिशुद्धी न चुके, जे आपल्याला भोगावं लागेल, प्रारब्ध असेल ते प्रारब्ध निश्चित त्रिवार सत्य आहे, चुकत नाही, निश्चित चुकत नाही. आणि बुद्धी सुद्धा होणारासारखी, जसं होणार आहे भविष्य काळात तशी आपली बुद्धी सहज होतेच होते. बरं, लोकांनी मला दोष द्यावा हे आहे की नाही, म्हणजे लोकांनी सगळं दोष द्यावा म्हणजे इथं कपाळी पेटावे लिहिले, लोकांनी माझ्या डोक्यावर सगळं खापर फोडावं हे अगोदरच ठरलेलं असल्यामुळे लोटेल काय, ते कशानं चुकेल, ते कशानं दूर होईल? अर्थात ते दूर होणार नाही. ते मला संकट भोगायचं आहे ते निश्चित भोगावंच लागेल, ते माझ्यावर ओढवलं. अरे एवढंच काय, पूर्वी पूर्वी तेवढंच बाहेर झाकून, पूर्वी अमृतही हाता आले, परी देव नसतीच उगले, मग काळकूट उठविले शेवटी जैसे. पूर्वकाळी अमृत सुद्धा हातामध्ये आलं होतं, परंतु देव नसतेच शांत बसले, ते काहीच कोणाला बोलत नसत, एकदम गप्प राहिले. आणि त्याच वेळेस मग का अगोदर अमृत आलं, परंतु ज्याप्रमाणे शेवटी काळकूट यावं, काळकूट निघालं, काळकूट विष आलं, हे होणार होतं ना, ते झालं. परी ते एक बगी थोडे केलिया पती करा माझी वडे, आणि ती अवसरीचे ते साकडे निस्तरिले शंभू. परंतु ते एक बगी थोडे, एक बगी म्हणजे एकदम थोडं संकट होतं. एक बगी म्हणजे एका प्रकारे एक पक्षाने ते थोडं संकट. केलिया प्रतिकरा पतिकरा माझी वडे, पतिकरा माझी वडे केलिया म्हणजे ते आपल्या प्रतितीमध्ये आणलं असता. पतिकर म्हणजेच प्रतिती, प्रतीच्या आतमध्ये त्याला आणला असता, जाणला असता. आणि ती अवसरीचे ते साकडे आणि त्या काळाचं ते संकट भगवान शंकरानं दूर केलं. आता हे संकट आणि ते संकट या दोघांची तुलना केली असता ते संकट फार थोडं होतं आणि आता भगवंतानं दाखविलेलं विश्वरूपाचं संकट हे फार महान आहे, विशाल आहे, मोठं आहे. आता हा जळता वारा के वेंटाळे, कोणाही विषा भरले गगन गिळे, महाकाळेशी के खेळे अंगवत असे. आता हा जळता वारा के वेंटाळे म्हणतात की हा जळणाराच वारा कोणाकडून वेटाळला जाईल, कोणाकडून आच्छादिला जाईल, कोणाकडूनच नाही. कोणाही विषा भरले गगन गिळे आणि संपूर्ण हे विषानच जणू काय भरलेलं आकाश कोणातून कडून गिळलं जाईल. महाकाळेसी के खेळे अंगवत असे. महाकाळाबरोबर खेळण्याकरता कोणाच्या अंगात ताकद आहे? अंगवत म्हणजे सामर्थ्य कोणाकडे आहे की महाकाळाबरोबर सुद्धा खेळावं, त्याच्याशी युद्ध करावं समजा, याच्याकरता कोणामध्ये ताकद आहे? या प्रकारे अर्जुनाची स्थिती झाली. ऐसा अर्जुन दुःखे क्षीणत, सोचित असे जीवा आत, परी न देखे तो प्रस्तुत अभिप्राय देवाचा. असा अर्जुन दुःखे क्षीणत होता, असा अर्जुन दुःखाने थकला होता, व्याकुळ झाला होता. आणि जीवात सोचित असे अंतकरणामध्येच शोक करत होता, शोक करू लागला. परी न देखे तो प्रस्तुत देवाचा अभिप्राय, परंतु तो अर्जुन प्रस्तुत देवाचा जो अभिप्राय होता तो पाहत नव्हता. बस एकदम थकान व्याकुळ झाला, भगवंताचं स्वरूप पाहून परेशान झाला, परंतु भगवंताचा अभिप्राय त्याला कळाला नाही. कारण की जे मी मारिता हे कौरव मरते, ऐसेने वेटाळीला होता मोही बहुते, तो फेडावया लागी अनंते, हे दाखविले निज. कारण की भगवंताने हे का दाखवलं काय कळालं नाही. कारण की हे दाखवलं का, अर्जुनाची अशी मान्यता होती की जे जे म्हणजे कारण की मी मारिता हे कौरव मरते, मी मारणारा आहे आणि हे सर्व कौरव मरणारे आहेत. ऐसेनी बहुते मोहे वेटाळीला होता, अशा फार मोठ्या मोहानं तो व्यापला होता, आच्छादित केला होता. तो फेडावया लागी अनंते हे निज दाखविले. तो त्याचा मोह दूर करण्याकरिता परमात्म्यानं हे आपलं निज स्वरूप दाखविलं. हा खरा भगवंताचा, म्हणजे अर्जुनाला वाटू नये की मी मारणार आहे, म्हणून भगवंतानं सांगितलं हे सगळे मारणारे आहेत, त्यांना मारणारा मी आहे, तू मारणारा नाहीस. हे दाखविण्याकरता भगवंतानं हे विश्वरूप दाखवलेलं आहे. अरे अरे कोणी कोणा ते न मारी, येथ मीच हो सर्व संहारी, हे विश्वरूप व्याजे हरी प्रगटित असे. होव्या या दोन तीन लक्षात ठेवा. हो, 6, 7, 8. अरे कोणी कोणा ते न मारी, कोणीही कोणाला मारत नाही, मीच या सर्व संसाराचा संहार करत आहे. हे हरी विश्वरूप व्याजे प्रगटित असे. हेच हरी भगवान परमात्मा विश्वरूपाच्या निमित्तानं प्रगट करून सांगत आहेत. आता हा भगवंताचा अभिप्राय झाला, परंतु तिथं झालं काय, परिवायाची व्याकुळता ते न चोजवीची पंड स्वतः, मग आहा कंपनवता वाढवीत असे. परंतु व्यर्थच व्याकुळ झाला अर्जुन, ते न है ना, व्यर्थच व्याकुळता निर्माण झाली, ते पंड सुद्धा न चोजवीची.
ते पांडुसुता म्हणजे अर्जुनाला कळालंच नाही की हे व्यर्थच आपण असं झालो, हे नाही कळालं. आणि मग आहा नवता कंप वाढवित असे आणि नसलेला थरकाप आपल्या शरीरामध्ये तो वाढवू लागला. या प्रकारे अर्जुनाची स्थिती या ठिकाणी श्री ज्ञानोबरायांनी प्रगट केली. आता ते मुखात कसे शिरतात त्याचा म्हणजे मी थोडं फास्टमध्येच घेतला, त्या कसे मुखात शिरतात हे आपण उद्या पाहू, म्हणजे होऊन जाईल. ओम.
ज्ञानेश्वर.